नमस्कार, Preksha's food corner मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी मी भजींची रेसिपी शेअर केलेली आहे. तर हे जे भजी आहेत हे कांद्याचे भजी नसून या ठिकाणी मी ओल्या जवळ्याचे भजी बनवलेले आहेत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Preksha's food corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला बघा या ठिकाणी मी जवळा घेतलेला आहे, ओला जवळा. तर हा जो जवळा आहे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यासोबत नीट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण बेसन घालून घेऊया. जसे की आपण कांद्याचे भजी करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भजी करायची आहेत. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, त्यासोबत हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. त्यासोबत यामध्ये आता हळद, लाल तिखट आणि यामध्ये थोडंसं गरम मसाला पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आपण यामध्ये मिरची घातलेली आहे, त्याप्रमाणे आपण यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासोबत यामध्ये आता एक अंडसुद्धा फोडून घालायचं आहे. अंड जर घातलात या भजींमध्ये तर बाइंडिंग छान येते, प्लस या भजींना छान अशी टेस्टसुद्धा येते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी करायला सुरुवात करूया. तर तेल गरम झालेलं आहे. आता हे भजी आपण यामध्ये सोडून घेऊया. भजी करताना गॅसची फ्लेम आहे ही आपल्याला लो टू मीडियम गॅस ही करायची आहे, कारण की यामध्ये आपण जवळा वापरलेला आहे आणि हा जवळा आतपर्यंत छान असा शिजला गेला पाहिजे. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि भजी आहे ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असे ब्राऊन होईपर्यंत मी भजी तळून घेतलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत भजी असे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला नॉनव्हेज भजी करायची असतील तर हे जवळ्याचे भजी तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे हे भजी तयार झालेले आहेत. त्याचप्रमाणे सगळे भजी आहे ते मी तळून घेते आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशाच प्रकारे नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसाठी पुन्हा भेटू.